अंदरसूल ग्रामपंचायत उपसरपंचपदी सीमा जाधव यांची बिनविरोध निवड. येवला तालुक्यातील अंदरसूल ग्रामपंचायत उपसरपंचपदी सीमा जाधव यांची दिनांक एकतीस रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच रेखा पवार यांनी आवर्तन पद्धतीनुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदावर सरपंच लताबाई जानराव यांच्या अध्यक्षतेखाली बोलविण्यात आलेल्या विशेष सभेस तेरा सदस्य उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेच्या निर्धारित वेळेत उपसरपंच पदासाठी सीमा जाधव यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी अशोक अडसरे यांनी काम पाहिले. निवडीनंतर समर्थकांनी आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान नवनिर्वाचित उपसरपंच जाधव यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे मनोगत नवनिर्वाचित उपसरपंच जाधव यांनी व्यक्त केले. याप्रसंगी सरपंच लताबाई जानराव, ग्रामपंचायत सदस्य झुंजारराव देशमुख, योगेश जहागीरदार, संजय ढोले, सोमनाथ रोकडे, रवींद्र वाकचौरे, अमोल सोनवणे, सविता जगताप, कविता कचरे, रेखा पवार, अश्विनी खैरनार, वैशाली शिंदे आदींसह जनार्दन पागिरे, एकनाथ जानराव, भाऊसाहेब कचरे, नितीन जाधव, भगवान जाधव, योगेश खैरनार, राजेंद्र पवार, आबा जाधव, तुषार एंडाईत आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. News bureau report, Andarsul.